नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चाललाय 17वा आणि दोहे आहे 51 ते 54. असं आत्मज्ञान देणारे सद्गुरू प्राप्त होणं ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. कबीर 51व्या दोह्यात ते सांगतायत, आपण ऐकूयात दोहा क्रमांक 51.
ये तन विष की बेल री, गुरु अमृत की खान. सीस दिए जो गुरु मिले तो भी सस्ता जान. ये तन विष की बेल री, गुरु अमृत की खान. सीस दिए जो गुरु मिले तो भी सस्ता जान.
अर्थ, हे शरीर म्हणजे विषवल्ली आहे, तर गुरु म्हणजे अमृताची खाण आहे. आपलं मस्तक अर्पण करून जरी गुरु मिळत असले तरीही हा सौदा स्वस्तातच झाला असं समज. कबीर सांगतात की हे शरीर म्हणजे विषवल्ली आहे, विषारी वेल आहे आणि जीव शरीर म्हणजेच आपण असं समजत असल्यामुळे या शरीररूपी वेलीला षड्रिपू रूपी विषारी फळं लागतात आणि पुन्हा पुन्हा ती रुजत राहतात. पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात ते अडकवतात. त्यातून सुटण्याचा उपाय म्हणजेच या शरीररूपी वेलीला विष फळांच्या ऐवजी अमृताची फळं लागली पाहिजेत. मग त्यात विष फळांसारखं कठीण असं बीज असता कामा नये, मग ती फळं रुजण्याचा संभवच नाही. सद्गुरू हे अमृतच स्वरूप आहे. अमृताकडे जसं अमरत्व देण्याचं सामर्थ्य असतं, त्याचप्रमाणे सद्गुरूंच्याकडे सुद्धा अमृतत्व देण्याचं सामर्थ्य आहे आणि ते जीवाला शरीररूपी वेलीवरच अमृतरूपी फळं कशी घ्यायची ते शिकवतात. त्यामुळे असे सद्गुरू लाभणं ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आपला जीवभावच त्यांना द्यावा लागतो आणि तेव्हाच असे सद्गुरू प्राप्त होतात. जीवभाव देऊन जर सद्गुरू मिळत असतील तर तो सौदाही स्वस्तातच झाला आहे असं मानायला हरकत नाही, कारण असे सद्गुरू लाभणं हीच तर दुर्लभ गोष्ट आहे. मराठी साखी ऐकूयात.
देह विषाची वेली आणिक अमृताची गुरु खाण. मस्तकार पुनि गुरु मिळे जरी सौदा स्वस्त तुझा. देह विषाची वेली आणिक अमृताची गुरु खाण. मस्तकार पुनि गुरु मिळे जरी सौदा स्वस्त तुझा.
अर्थातच असे सद्गुरू मिळण्यासाठी जन्मोजन्मींची पुण्याई असावी लागते आणि म्हणून कबीर 52व्या दोह्यात म्हणतायत,
जैसी करनी जासुकी तैसी भुगतै सोय, बिन सतगुरु की भक्ती के जन्म जन्म दुख होय. जैसी करनी जासुकी तैसी भुगतै सोय, बिन सतगुरु की भक्ती के जन्म जन्म दुख होय.
अर्थ, ज्याची जशी करणी असेल तसं त्याला फळ भोगावं लागेल. सद्गुरूंच्या भक्तीशिवाय मात्र जन्म जन्मांतरी केवळ दुःखच भोगावं लागेल. जसं कर्म तसं फळ जीवाला भोगावं लागतं. मग या जन्मात ते फळ भोगून संपलं नाही ना तर जीव पुन्हा ती फळं भोगण्यात जन्मामागून जन्म घेत राहतात. पुन्हा नवीन जन्मात नवीन कर्म, पुन्हा त्याची फळं, असं हे रहाट गाडगं संपतच नाही. मग हे चक्र थांबणार तरी कधी आणि कसं? त्यासाठी सद्गुरू प्राप्त झाले पाहिजेत आणि त्यांनी सांगितलेल्या भक्ती मार्गाच्या वाटेवर पाऊल ठेवलं पाहिजे. मागे एका दोह्यात त्यांनी सांगितलं होतं की गोविंदाची भक्ती केल्यामुळेच सद्गुरू प्राप्ती होते. कर्माच्या रहाट गाडग्यातून सुटायचं असेल तर गोविंदाची भक्ती केली पाहिजे. मग स्वतः ईश्वर भक्ताची सद्गुरूंची भेट घडवून आणतो. त्यासाठी नामदेवांचं उदाहरण तर प्रसिद्धच आहे. प्रत्यक्ष पांडुरंग आपल्याशी बोलत असताना आपल्याला सद्गुरूंची आवश्यकताच नाही असंच त्यांना वाटत होतं. तेव्हा स्वतः पांडुरंगानेच त्यांची सद्गुरूंची भेट घालून दिली आहे आणि गुरुशिवाय ज्ञान नाही हा सिद्धांत खरा केलाय. सद्गुरू प्राप्ती झाली नाही तर मात्र जन्मोजन्मी दुःखच भोगावं लागेल असा इशारा इथे कबीरांनी दिलेला आहे. आपण आता त्याचीच मराठी साखी ऐकूयात.
करणी जैशी तशीच भरणी, भोग तसे भोगावे. गुरुभक्ती विण जन्मांतरीही लागे दुःख पहावे. करणी जैशी तशीच भरणी, भोग तसे भोगावे. गुरुभक्ती विण जन्मांतरीही लागे दुःख पहावे.
कबीरांनी गुरुउपदेशाचं महत्त्व सांगितलंय. मोक्षप्राप्ती करून देणारे सद्गुरू दुर्लभ असतात. गुरुप्राप्ती झाली तरच संसारातून तरून जाण्याची आशा आहे. असे सद्गुरू प्राप्त झाले की शिष्यांनी काय केलं पाहिजे ते आता ते 53व्या दोह्यात सांगतायत. आपण 53वा दोहा ऐकूयात.
स्नेह प्रेम गुरु चरण सो जिहि प्रकार से होय. क्या नियरै क्या दूर सब प्रेम भक्त सुख होय. स्नेह प्रेम गुरु चरण सो जिहि प्रकार से होय. क्या नियरै क्या दूर सब प्रेम भक्त सुख होय.
अर्थ, कोणत्याही प्रकारे अथवा युक्तीने शिष्याने गुरुचरणांविषयी प्रेम बाळगलं पाहिजे. शारीरिक रूपाने गुरु जवळ असोत किंवा दूर असोत त्यांनी काहीही फरक पडत नाही. गुरूंवर निर्विरोध प्रेम करणं यातच खऱ्या शिष्याला सुख मिळतं. शिष्याची गुरूंवर अत्यंतिक भक्ती जरी असली पाहिजे, प्रेम तरी असलं पाहिजे आणि जितकी भक्ती तितकी प्राप्ती. ही भक्तिशास्त्रातला तर सिद्धांतच आहे. जीव जेवढे सद्गुरूंवर किंवा ईश्वरावर प्रेम करेल तेवढंच प्रेम सद्गुरू किंवा ईश्वर भक्तांवर करतो. अर्थातच गुरूंनी आपल्यावर जास्त प्रेम करायला हवं असेल तर आपण त्यांच्यावरली आपल्या प्रेमाची मात्रा मात्र नक्कीच वाढवायला पाहिजे. सद्गुरूंवर प्रेम करायचं म्हणजे सतत सद्गुरूंच्या सहवासात राहून त्यांची सेवा करायची का, आणि ही गोष्ट शक्य आहे का, अशी शंका मनात निर्माण होते. त्याचं उत्तर कबीरांनी लगेचच क्या नियरई क्या दूर सब या दोह्याच्या उत्तरार्धातच दिलेलं आहे. गुरु शारीरिकदृष्ट्या लांब असोत किंवा जवळ असोत ही महत्वाची गोष्ट नाहीये, तर महत्वाचं आहे ते प्रेम आहे. प्रेमाचा झराच अंतरात व्हायला हवा आणि ते प्रेमच ईशप्राप्ती करून देतं. आणि सद्गुरू लांब असले तरी ते शिष्याच्या मनातली गोष्ट ओळखतातच. आपण साखी ऐकूया.
प्राप्ती सुखाची हवी जर तुझसी गुरुचरणी धरी प्रेमा. निकट असो वा दूर असो वा गुरु देतील विश्राम. प्राप्ती सुखाची हवी जर तुझसी गुरुचरणी धरी प्रेमा. निकट असो वा दूर असो वा गुरु देतील विश्राम.
गुरु लांब आहेत की जवळ आहेत हा प्रश्नच नाहीये. गुरूंवर शिष्याचं किती प्रेम आहे यावर त्यांची प्रगती अवलंबून आहे. पुढचा दोहा आपण ऐकूयात 54वा.
सोई सोई नाच नचाइये जिहि निबहै गुरु प्रेम. कहे कबीर गुरु प्रेम बिन कितहु कुशल नहीं क्षेम. सोई सोई नाच नचाइये जिहि निबहै गुरु प्रेम. कहे कबीर गुरु प्रेम बिन कितहु कुशल नहीं क्षेम.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. निबहै, निबहै म्हणजे पूर्ण होईल, विकसित होईल. छेम, छेम म्हणजे कुशल, क्षेम. दोह्याचा अर्थ बघूयात. जेणेकरून गुरूंवरील प्रेम टिकून राहील त्या प्रकारे तन, मन वगैरे इंद्रियांसह स्वतः त्यात रमून जा. मग कबीर म्हणतात की गुरूंच्या प्रेमाशिवाय या जगामध्ये कुठेही कुशल क्षेम नाही. गुरु जरी शारीरिकदृष्ट्या लांब असले ना तरी त्यांनी सांगितलेलं साधन मार्ग त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आचरणात आणणं हे महत्वाचं आहे. सतत सद्गुरूंच्या उपदेशाचं स्मरण केलं तर त्यांचं स्मरण केल्यासारखं आहे आणि गुरूंवर मनापासून प्रेम असेल तर त्यांचं स्मरण अखंडच राहील. मग आपण जे कृत्य करतो ती प्रत्येक गोष्ट आपल्या गुरूंना आवडेल का असा विचार करूनच केली जाईल आणि मग गुरूंना न आवडणाऱ्या वाईट गोष्टी हातून घडणारच नाहीत. शिष्य प्रगतीपथावर अग्रेसर होईल. तूच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस असे जे वामनराव पै म्हणतात ते अशा दृष्टीने अगदी योग्यच आहे. आपली आपणच प्रगती करून घ्यायची असते. सद्गुरू स्मरणाने आपल्या वागण्यावर वचकच राहतो आणि म्हणूनच कबीर सद्गुरूंवर प्रेम टिकून राहील असा प्रयत्न करायला सांगत आहेत. मराठी साखी आपण ऐकूयात आणि आजचा भाग आपण इथे संपवूयात.
प्रेम गुरूंचे विकसित होईल करी आचरण तैसे, विचार करितो गुरु प्रेमा विण जगी कुशल ते कैसे. प्रेम गुरूंचे विकसित होईल करी आचरण तैसे, विचार करितो गुरु प्रेमा विण जगी कुशल ते कैसे.